नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त जे काही महाराजांनी आपल्याला दिलं आहे, काही आपल्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी जेवढी जास्त तेवढी महाराजांची सेवा करायची आहे. आपल्यापैकी असे बरेच जण असे आहे, मी खूप सेवा केल्या तरी मला काहीच अनुभव आला नाही. मला वाटतं तुम्ही इथे कुठेतरी चुकता, कारण तुम्ही ते जेही महाराजांना मागितलेलं असेल ते कदाचित योग्य नसेल. त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमच्या आयुष्यात ती गोष्ट येण्याची वेळ आली नसेल म्हणून ती गोष्ट तुम्हाला मिळालेली नसेल. आप आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कोणत्या वेळी कोणती गोष्ट आपल्याला द्यायची आहे हे आपल्यापेक्षा महाराज बघत असतात. एकवीस दिवसांची सेवा केली असेल, सात दिवसाचं पारायण केलं असेल तर त्याचं उद्यापन सुद्धा करायचं असतं. प्रकट दिनाच्या दिवशी लवकर उठायचं आहे. सर्वात अगोदर दार स्वच्छ करायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, उंबरठ्याचं पूजन पूजन करून घ्यायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथून सकारात्मक ऊर्जा, दैवी ऊर्जा, चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे आपला दरवाजा सुशोभित असायला हवा. आदल्या दिवशी आंब्याच्या पानाचं तोरण, झेंडूच्या फुलाचं तोरण गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही लावलेलं नसेल, आजच्या दिवशी तुम्ही लावून घेऊ शकता. सकाळी देवपूजा लवकर करून घ्यायची आहे आणि देवपूजा करताना तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर शक्य झालं तर आजच्या दिवशी वेळात वेळ काढून सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणून मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पुरुष सूक्त सोळा वेळा सोळा वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा पुरुष सूक्त म्हणा, म्हणून त्यानंतर स्त्री सूक्त म्हणायचं, त्यानंतर एक वेळा पवमान सूक्त म्हणायचं, त्यानंतर रामरक्षा जी आहे ती नवव्या ओवीपर्यंत म्हणून तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून देवघरामध्ये ठेवायची. महाराजांना हिना अत्तर लावायचं. महाराजांना चाफ्यांची पिवळी फुलं मिळाली तर महाराजांना अर्पण करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दुधाचा, साखरेचा, फळाचा, पेढ्याचा, कशाचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर आरती वगैरे झाल्यानंतर दुपारी स्वयंपाक वगैरे होईल त्यावेळेला जो काही स्वयंपाक तुम्ही बनवना बनवला असेल तो महाराजांना नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. महाराजांचे आवडतीचे पदार्थ पुरणपोळी, खीर, आमरस, कांदा भजी, बेसन लाडू या पदार्थामधून तुम्ही काहीही बनवू शकता आणि स्वामींना नैवेद्य दाखवावा. जास्तीत जास्त होतील तेवढे बेसन लाडू, कांदा भजी करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शहरात, गावात आजूबाजूला कुठे केंद्र असेल, केंद्रात जाऊन आवर्जून स्वामींचं दर्शन घ्यायचं, मुजरा करायचा आहे. केंद्र नसेल तर दत्त मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन करू शकता. मंदिरात जाताना आवर्जून तुम्ही केळी किंवा तुम्ही जे बनवलेले पदार्थ असतील ते घेऊन जायचं आहे. त्या ते पदार्थ तुम्ही स्वामी भक्तांना देऊ शकता. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाचं काही दान असेल तर अतिशय उत्तम राहील. आणि जर तुम्हाला सुतक, मासिक पाळी असेल या दिवशी तुम्ही कोणत्याही सेवा करू शकत नाही. मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. ओठ न हलवता मानस पूजा करू शकता, नामस्मरण करू शकता. याला कोणतेही बंधन नाही. आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करायचा आहे. या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय पठण करायचा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.